वीज वितरण कंपनीची झोप उडविण्यासाठी दिग्रसमधील शिवसेना ठाकरे गटाने साकडे आंदोलन केले.
यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रसमध्ये मागील अनेक दिवसांपासून सातत्यानं वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिक त्रस्त झालेत. दिग्रसमध्ये विजेचा लपंडाव सातत्यानं सुरू असल्याने शेतकऱ्यांसह नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याची दखल घेत दिग्रस येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून विद्युत वितरण कंपनीच्या मुख्य कार्यालयासमोर साकडे आंदोलन करत लक्ष केंद्रित केलं होतं. भजन कीर्तन टाळ मृदुंगाच्या गजरासह शिवसैनिकांनी एका अनोख्या पद्धतीनं हे आंदोलन केलं आणि वीज पुरवठा अखंडित देण्यासाठी निवेदन दिलं. रखरखत्या उन्हामुळे जीवाची लाहीलाही होत असतानाच विजेचा लपंडाव सुरू असल्याने नागरिक आणि शेतकरी संताप व्यक्त करतायत. त्यामुळे आपण झोपेचं सोंग घेतलंय. आपली झोपमोड करण्यासाठी साकडं आंदोलन होत आहे. आपण वीज वारंवार खंडित करून उन्हाळ्याची दाहकता वाढवत असून कास्तकारांच्या मोटारी कमी जास्त विद्युत दाबामुळे जळत आहेत. नागरिक खंडित वीज पुरवठ्यानं चांगलेच वैतागल्याचं पाहायला मिळत आहे. जनतेला जनतेला न्याय मिळावा याकरिता आपणास जागे करीत आहोत. आज वीज वितरण योग्य रीतीने अखंडित पुरवठा करा याकरिता साकडं आंदोलन आम्ही करीत आहोत. जागे व्हा, अन्यथा भविष्यात तीव्र आंदोलन होईल, असं निवेदनाच्या माध्यमातून आंदोलनकर्त्यांनी आपलं गाऱ्हाणं विद्युत वितरण कंपनीच्या सहाय्यक अभियंता वीज वितरण विभाग दिग्रस यांना दिलंय. या आंदोलनामध्ये राहुल देशपांडे, केतन रत्नपारखी, अजिंक्य मात्रे, पूनम पटेल, प्रज्योत अरगडे, पुरुषोत्तम कुडवे, रवी काळे, आशिफ बंगाली, संपत पाटील, बालाजी ठाकरे, अमर नरोडे, इम्रान खान, सुजित जगताप, पियुष ठाकूर, अनवर घोंगडे, दीपक वानखडे यांच्यासह शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज वीज वितरण विभागाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिग्रस याच्या वतीने अ, साकडे घालो आंदोलन करण्यात आलेले आहे. यामध्ये ज्याप्रमाणे आपण भगवंताला अ, प्रसन्न करण्यासाठी साकडे घालतो, त्याचप्रमाणे एम एस सी बीला प्रसन्न करण्यासाठी आज शिवसेना पदाधिकाऱ्यांनी साकडे घातलेले आहे. नाहक त्रास शेतकरी बांधवांना आणि सर्वसामान्य जनतेला होत आहे. नेते मंडळी जे काही आपले पालकमंत्री महोदय आहे, हे ए सीच्या गाडीत फिरतात, ए सी कार्यालय यांचे असतात आणि त्यामुळे यांना या उन्हाचा आणि या जे काही लाईन जाते याचा त्रास जाणवत नाही, परंतु सर्वसामान्य जनता याच्यात होरपळून जात आहे. आणि त्याचसाठी इथे सिनियर इंजिनियरसुद्धा नाही आहे. बोबडे साहेबांवर दोन्हीचाही अ, इथे दोन्ही लोड आलेला आहे. दोन्ही अ, पदं त्यांच्याचकडे, सिनियर ज्युनियर इंजिनियर तेच अ, त्यांच्याचकडे ते पद आलेलं असल्यामुळं त्यांच्यावरही बर्डन आणि लोड आलेला आहे. आणि त्यामुळे आमची विनंती आहे एम एस सी बी विभागाला की इथे एक चांगला यांच्यावर, बोबडे साहेबांच्यावरही अधिकारी कोणीतरी देण्यात यावा. हीच आमची आजची या साकडे घालो आंदोलनाच्या मार्फत या एम एस सी बी विभागाला आम्ही विनंती केली. धन्यवाद.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal. Yavatmal.